नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कडू न होणारे मेथीचे लाडू. मेथीचा कडवटपणा कसा कमी करायचा हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हिवाळा सुरू झाला की आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास जाणवतो, त्यावर हे मेथीचे लाडू उत्तम आहेत. नखांपासून केसांपर्यंत उपयुक्त असे सर्व घटक या लाडूमध्ये आहेत. आपल्या घरात जर नुकतीच बाळंतीण झालेली महिला असेल, तिला तुम्ही सकाळी व संध्याकाळी दुधासोबत किंवा चहासोबत एक लाडू देऊ शकता. तिच्या शरीराची झीज भरून निघण्यास मदत होते. नवजात मातेला दूध सुटण्यास देखील या लाडूमुळे मदत होते. चला तर मग आज आपण पाहूया मेथीचे लाडू कसे करायचे. सुरुवातीला आपण मेथी भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 1 कप मेथी घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम मेथी आहे. लो फ्लेमवर आपण मेथी भाजून घेणार आहोत. भाजून घेणार आहोत म्हणजे रंग बदलेपर्यंत भाजायची नाही आहे. हाताला कडकडीत गरम लागेपर्यंतच आपण मेथी भाजून घेणार आहोत. मेथी जर खूप जास्त रंग बदलेपर्यंत भाजली मग तिचा कडवटपणा वाढतो आणि लाडू देखील खाताना कडू लागतात. 3-4 मिनिटं मेथी मी छान भाजून घेतली आणि बघा हाताला ती कडकडीत गरम लागते. याचा अर्थ आपली मेथी भाजून झालेली आहे. यापेक्षा जास्ती भाजायची नाही आहे. भाजून घेतलेली मेथी गार करून घेऊया आणि मग मिक्सरला लावून त्याची जाडसर पावडर तयार करूया. बघा, आपण भाजून घेतलेली मेथी गार झाल्यावर मी मिक्सरला लावून असं रवाळ दळून घेतलेला आहे. अगदी 0 नंबरचा रवा असतो त्या पद्धतीची मी मेथी रवाळ दळून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी पातेल्यामध्ये 0.75 कप साजूक तूप गरम करून घेतलेला आहे. आता आपण रवाळ दळून घेतलेली मेथी यामध्ये काढून घेऊया. आता आपण ही मेथी पावडर या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप अगदी कडकडीत गरम घ्यायचं नाहीये, मध्यम गरम तूप घ्यायचं आहे. जरी तुम्हाला इथे मेथी पावडर घातल्यानंतर तूप फेसाळलेले दिसत असेल तरीही तूप मध्यम गरमच आहे. जर खूप जास्त कडकडीत गरम तुपामध्ये मेथी पावडर घालाल तर ती पटकन करपली जाईल आणि लाडू अजूनच कडवट होतील. यामध्ये गाठी राहणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. अशी आपण मेथी पावडर तुपामध्ये भिजवून कमीत कमी 1 दिवस तरी ठेवायचे आहे, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. तुम्ही दुधामध्ये भिजवून देखील मेथीचे लाडू करू शकता, पण दुधामध्ये भिजवलेल्या मेथीचे लाडू लवकर संपवावे लागतील. कमीत कमी 1 दिवस किंवा त्यापुढे तुम्ही 1-2 दिवस देखील ठेवू शकता. अगदीच वेळ नसेल तर 12 तास तरी ठेवावं लागेल. आता आपण यावर झाकण ठेवून 1 दिवसासाठी ही मेथी अशीच भिजवत ठेवूया. पूर्ण 1 दिवस 1 रात्र मी ही मेथी तुपात भिजवून घेतलेली आहे. बघा, हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण हे चमच्याने पुन्हा एक वेळ असं मोकळं करून घेऊया. बघा, मेथी अगदी व्यवस्थित भिजली गेलेली आहे. मेथीचे लाडू करण्यासाठी आपल्याला 1 दिवस आधीपासून तयारी करावी लागते. आता आपण हे भांडं बाजूला ठेवूया आणि बाकी साहित्य भाजून घेऊया.
इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. यामध्ये आधी आपण कोरडी साहित्य भाजून घेऊया. सुरुवातीला इथं मी 50 ग्रॅम खसखस घातलेले आहे. खसखस आपण लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. बघा खसखस भाजून झाले. खसखस भाजत आली की ती तडतडू लागते आणि हलका रंग देखील बदलला आहे. भाजून घेतलेली खसखस एका भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर इथं मी 30 ते 40 काळी मिरी घेतलेले आहेत आणि 4-5 इंच दालचिनीचे तुकडे करून घेतलेले आहेत. दालचिनी आणि काळी मिरी पण आपण लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घेणार आहोत. दालचिनी काळी मिरी भाजत आली की मस्त सुगंध सुटतो. आता आपली दालचिनी काळी मिरी भाजून झालेले आहेत, आपण ती काढून घेऊया. यानंतर आपण हलीम भाजून घेऊया. इथं मी 1 कप हलीम घेतलेले आहेत. 1 कप म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम हलीम आहेत. लोपेक्षा किंचित फ्लेम मोठी करून आपण हलीम अगदी चांगले भाजून घेणार आहोत. हलीम भाजून झालेले आहेत. हलीम भाजत आले म्हणजे ते तडतडू लागतात, फुलून उडू लागतात, म्हणजे समजायचं हलीम भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले हलीम एका भांड्यात काढून घेऊया. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. इथं मी 500 ग्राम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. कपने मोजाल तर बरोबर 5 ते 5.5 कप सुकं खोबरं होतं. खोबरं आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं मी थोडं थोडं करून 2 वेळा भाजून घेणार आहे. भांडं जरी मोठं असेल तरी खोबरं थोडं थोडं करूनच भाजायचं, म्हणजे ते न करपता छान एकसारखं भाजलं जातं. बघा खोबरं अगदी छान भाजलं गेलेलं आहे, मस्त एकसारखा रंग आलेला आहे. यापेक्षा जास्ती खोबरं भाजायचं नाहीये, नाहीतर मग लाडूची चव बिघडून जाईल. अगदी तळाकडचा गाळ पण तुम्ही बघू शकता, अजिबात मी करपू दिलेला नाहीये. असंच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं खोबरं एका भांड्यात काढून घेऊया. यानंतर आपण मखाणे भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी कढईमध्ये 50 ग्राम मखाणे घेतलेले आहेत. कपने मोजाल तर बरोबर वरपर्यंत भरून 2 कप मखाणे आहेत. मखाणे पण आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा मखाणे भाजून झालेत. एक मखाणा घ्यायचा, बघा व्यवस्थित तो फुटला जातोय, याचा अर्थ आपले मखाणे भाजून झालेले आहेत. मखाणे मी चांगले भाजलेत, पण बघा अजिबात करपू दिलेले नाहीयेत. भाजून घेतलेले मखाणे आपण एका भांड्यात काढूया. त्यानंतर कढईमध्ये मी 2 टेबलस्पून साजूक तूप घातलंय. यामध्ये आपण 1 कप काजू घालूया. वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम काजू आहेत. काजू पण आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. बघा काजू मी तुपामध्ये छान परतून घेतलेले आहेत सोनेरी रंग येईपर्यंत. आता आपण परतून घेतलेले काजू भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथं मी 1 कप बदाम घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर बरोबर 200 ग्राम आहेत. बदाम पण आपण अगदी छान भाजून घेणार आहोत. लोपेक्षा किंचित फ्लेम मोठी ठेवायची आणि मीडियमपेक्षा बरीचशी कमी. बदाम भाजत आले म्हणजे ते फुटू लागतात. बघा भाजत आले म्हणजे ते फुलून टपोरे होतात आणि त्याची सालं फुटू लागतात.
म्हणजे समजायचं आपले बदाम भाजून झालेले आहेत. भाजून घेतलेले बदाम भांड्यात काढून घेऊया. यानंतर इथं मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. अर्धा कप बिया घेतलेल्या आहेत. वजनी म्हणाल तर बरोबर 100 ग्राम आहेत. भोपळ्याच्या बिया पण लो मिडियम फ्लेमवर अगदी छान आपण परतून घेऊया. या व्यतिरिक्त अजूनही तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स या लाडूमध्ये घालू शकता. भोपळ्याच्या बियाही भाजून झाल्यात. बघा, भाजत आल्या म्हणजे त्या छान टपोऱ्या होतात. आता आपण भाजून घेतलेल्या बिया काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी पाव कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. इथं मी 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. डिंक तळून घेत असताना आपण थोडा थोडा करूनच तळायचा आहे, म्हणजे तो छान एकसारखा तळला जातो. डिंक आपण कच्चा ठेवायचा नाहीये. डिंक छान फुलून आला म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा तो दाताखाली चिकटत नाही. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आहे, पण आधी तूप चांगलं गरम करून घ्यायचं. डिंक मस्त फुलून आलाय, आता आपण तो काढून घेऊया. बघा, अगदी छान फुलला गेलेला आहे. अशाच पद्धतीने थोडा थोडा करून आपण सगळा डिंक तळून घेऊया. यानंतर याच तुपामध्ये आपण खारीक पावडर भाजून घेऊया. इथं मी 2 कप खारीक पावडर घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर बरोबर पाव किलो आहे. गॅसची फ्लेम लो करून आपण खारीक पावडर तुपामध्ये फक्त 2 ते 3 मिनिटच परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ जर खारीक पावडर भाजली तर मग ती कुरकुरीत बनते आणि मग जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा तो चरचरीत लागतो. फक्त आपल्याला ती गरम करून घ्यायची आहे. इथं मी तयार खारीक पावडर घेतलेले आहे. तुम्ही खारीक भाजून नंतर पावडर तयार करून घेतली तरीही चालेल. खारीक पावडर बघा भाजून झाले, हलका रंग बदललेला आहे. 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर फक्त परतून घेतलेले आहे. आता आपण भाजून घेतलेली खारीक पावडर काढून घेऊया. यानंतर आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. इथं मी 4 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर जवळपास 500 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून आपण गव्हाचं पीठ आधी कोरडंच भाजून घेणार आहोत. कोरडं पीठ भाजल्यामुळे अगदी ते छान एकसारखं भाजलं जाईल. आधीच जर साजूक तूप घातलं म्हणजे मग पीठ जड होतं आणि मग ते भाजायला कठीण जातं. पिठाचा प्रत्येक कण व्यवस्थित भाजला जाईल अशा पद्धतीने आपण पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेताना ताजं दळलेलंच घ्यायचं आहे, म्हणजे मग लाडू जास्ती दिवस टिकतात, ते खवट होत नाहीत. असं आपण सतत ढवळत राहून जवळपास 15 मिनिटं तरी कोरडं पीठ भाजून घेऊया. बरोबर 15 मिनिटं मी गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. बघा, पिठाचा आधीपेक्षा रंग बदलला आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप साजूक तूप घालूया. तूप अगदी पातळ नाही आहे किंवा खूप जास्त घट्ट पण नाही आहे. आणि आता आपण हे तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पुन्हा आपण हे पीठ अजून 15 मिनिटं तरी छान भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जर यामध्ये गाठी होत असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि पीठ अगदी छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत बरोबर अर्धा तास मी पीठ भाजून घेतलेलं आहे. कोरडं पीठ 15 मिनिटं भाजलं, साजूक तूप घातल्यानंतर अजून 15 मिनिटं पीठ भाजून घेतलं आणि बघा पिठाला मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि पिठाला अगदी छान खमंग सुवास सुटलेला आहे. असा रंग येईपर्यंतच आपण पीठ अगदी छान भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपले लाडू खायला देखील खमंग लागतात आणि टिकतात पण खूप जास्त दिवस. यानंतर आपण जे तुपामध्ये मेथी भिजवून घेतली होती ती यामध्ये घालूया. पिठामध्ये आत्ता मेथी घातल्यामुळे काय होईल, आपण यामध्ये तूप घातलेलं आहे म्हणजे पिठात खूप जास्तीचं तूप घालावं लागणार नाही. आपल्याला फक्त भिजवून घेतलेली मेथी आता या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ भाजत राहायचं नाही आहे किंवा पुन्हा परतून घ्यायचं नाही आहे, फक्त ती आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मेथी पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर पीठ थोडं कोरडं वाटतंय म्हणून अजून आपण यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालून फक्त यात मिक्स करून घेऊया. अजूनपर्यंत आपण बरोबर 1.75 कप साजूक तूप वापरलेला आहे. 0.75 कपात आपण मेथी भिजत घातली होती. त्यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ भाजण्यासाठी, पाव कप आपण साजूक तूप डिंक तळण्यासाठी घेतला आणि 2 टेबलस्पून साजूक तूप आत्ता वापरलं आहे. 2 टेबलस्पून आधी आपण काजू बदाम तळण्यासाठी वापरलं होतं. मी हे लाडू करताना कमीत कमी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला थोडंसं तूप अजून अधिक लागू शकतं. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. भाजून घेतलेलं पीठ आपण एका भांड्यात काढूया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या. पीठ गार होते तोपर्यंत आपण बाकीचे साहित्य मिक्सरला लावून घेऊया. भाजून घेतलेले काजू बदाम आणि भोपळ्याच्या बिया मी एकत्रच एका भांड्यात काढून घेतल्या होत्या. सगळं एकाच वेळी मिक्सरला फिरणार नाही म्हणून अर्धा आधी मी या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. मिक्सर आपण सलग न फिरवता बंद चालू बंद चालू करून याची जाडसर भरड तयार करायची आहे. मिक्सर जर सलग फिरवला तर काजू बदाममधलं तेल सुटून त्याचा लगदा तयार होईल. यानंतर आपण भाजून घेतलेले मखाणे इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. हे देखील आपण मिक्सरला लावून छान बारीक करून घेऊया. बघा इथं मी मखाण्याची अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक केली नाही आहे किंवा खूप जास्त जाडसर पण ठेवलेली नाही आहे. यातच आता आपण हा तळून घेतलेला डिंक घालणार आहोत. बघा डिंक अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण हा डिंक या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यासोबत डिंक वाटून घेतल्यामुळे काय होईल, मिक्सरच्या भांड्याला सगळं मिश्रण चिकटणार नाही आणि डिंक छान एकजीव होईल. बघा मखाण्यांसोबत मी डिंक वाटून घेतलेला आहे. अजिबातच हे मिश्रण चिकट झालेलं नाही आहे, मिक्सरच्या भांड्याला चिकटलं गेलेलं नाही आहे, तरी देखील डिंक व्यवस्थित बारीक झालेला आहे. बघा अजिबातच जाडसर राहिलेला नाही आहे. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. त्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यात आपण भाजून घेतलेली दालचिनी आणि काळी मिरी घेतलेल्या आहेत. सोबतच मी 2 सुंठ असे चेचून तुकडे करून घेतलेले आहे. सुंठ अशी बारीक करून घेतली म्हणजे मिक्सरमध्ये अगदी सहज फिरली जाते. आणि यामध्ये आपण एक जायफळ घालायचं आहे. जायफळ पण मी फोडून घेतलेला आहे.
आता आपण मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची पावडर तयार करून घेऊया. आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि त्यातच आपण मेथी मिक्स केली होती. हे मिश्रण आता पूर्ण गार झालेलं आहे. त्यानंतर आपण मखाणे आणि डिंक जो मिक्सरला लावून घेतला होता त्याचं हे मिश्रण आहे. बघा, असं मस्त जाडसर असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि मग काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया मिक्सरला लावून घेतलेल्या, हे देखील मी असं जाडसर मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, इथं आपण भाजून घेतलेले हलीम, भाजून घेतलेलं सुकं खोबरं अगदी छान एकसारख्या रंगावर भाजलं गेलेलं आहे. अजिबात करपू दिलेलं नाही आहे. असंच आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते. आणि इथं आपण भाजून घेतलेली खारीक पावडर. आता ही सगळी साहित्य आपण या भांड्यात काढून घेऊया. यानंतर आपण भाजून घेतलेली खसखस यामध्ये घालायची आणि सगळी साहित्य चमच्याने छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने सगळी साहित्य मिक्स करून झाले की यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. इथं मी बरोबर 1 किलो गूळ किसून घेतलेला आहे. गूळ किसून घेतल्यामुळे काय होतं, तो अगदी छान असा बारीक होतो आणि बघा किसल्यामुळे तो पातळ झालेला आहे. मी घेतलेला गूळ एकदम कडक होता म्हणून मी तो किसून घेतला आहे. तुम्ही अगदी बारीक चिरून घेतला तरीही चालेल. इथं मी गुळाचं प्रमाण 1 किलो घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून पाव किलो गूळ यामध्ये वाढवू शकता. आता आपण हा किसून घेतलेला गूळ यामध्ये काढून घेऊया. गूळ असा आधी थोडा वेळ किसून ठेवला म्हणजे तो हवा तसा पातळ होतो. असा गूळ पातळ करून घेतला म्हणजे तो सर्व मिश्रणामध्ये अगदी छान एकजीव होईल. कधी कधी खडे अख्खे राहू शकतात म्हणून असा गूळ किसूनच यामध्ये घालायचा. आता आपण हा गूळ यामध्ये अगदी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. सुरुवातीला जरी थोडासा कठीण वाटलं तरी तो व्यवस्थित मिक्स होतो. बघा, गूळ मी हाताने यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. जर तुम्ही यामध्ये गुळाचा पाक करून घातला तर काय होतं, कधी कधी गुळाचा पाक पटकन घट्ट होतो आणि मग आपल्याला लाडू वळणं कठीण होऊन जातं. म्हणून असा गूळ आपण मिक्स करून घ्यायचा आणि हे मिश्रण मिक्सरला लावून घेतलं म्हणजे आपल्याला अगदी सहज लाडू वळता येतात. यानंतर आपण यामध्ये 2 टीस्पून वेलची पावडर घालूया. आपण मिक्सरला लावून घेतलेली दालचिनी, काळी मिरी आणि सुंठेची पावडर ती आपण या गाळणीवर काढून घेऊया. आता ही पावडर चाळून घेऊया म्हणजे सुंठेचे जे धागे असतात ते गाळले जातील. आता पुन्हा एक वेळ ही सगळी साहित्य हाताने मिक्स करून घेऊया. आता आपली लाडूसाठी लागणारी सगळी साहित्य यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. जवळपास हे मिश्रण सगळं तयार आहे. आता फक्त आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू बांधला जाईल इतपत ते ओलसर होईल आणि आपण सहज लाडू वळू शकू. बघा, तयार मिश्रण इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. हे मिश्रण आपण मिक्सरला लावून एक 10 ते 15 सेकंद फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये घातलेला गूळ या मिश्रणात व्यवस्थित मिक्स होतो आणि मिक्सर गरम झाल्यामुळे मिश्रण थोडंसं ओलसर होतं, तेव्हा आपण त्याचे सहज लाडू बांधू शकतो. बघा, 3 वेळा मी थोडं थोडं मिश्रण मिक्सरला लावून घेतलं आणि सगळं एका भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि याचे सहज लाडू बांधले जातील इतपत हे मिश्रण ओलसर झालेलं आहे. पुन्हा एक वेळ आपण हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण याचे लाडू वळून घेऊया.
आता आपण या मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. मध्यम आकाराचा लाडू होईल इतकं मिश्रण घेऊन आपण लाडू वळायचे आहेत. अगदी सहज लाडू वळले जात आहेत. कदाचित तुम्ही हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर देखील लाडू वळले जात नसतील तर एखाद दोन चमचे साजूक तूप तुम्ही घालू शकता. लाडू वळून झाला की मग आपण हातावर असा तो गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला आकार देखील छान येतो आणि एक प्रकारची चमक येते आणि लाडू दिसायला छान दिसतो. बघा किती सुंदर छान असा आपला मेथीचा लाडू तयार झालेला आहे. जर तुमच्या हाताशी कोणी असेल तर मग घेतलेलं सगळं साहित्य थोडं थोडं करून एकाच वेळी मिक्सरला लावून घेतलं तरीही चालेल, कारण जसा वेळ जातो तसं हे मिश्रण मग पुन्हा कोरडं व्हायला लागतं आणि लाडू वळायला थोडंसं कठीण होऊन जातं, कारण इथे घेतलेलं साहित्याचं प्रमाण थोडं जास्त आहे. तसं बघायला गेलं तर मध्यम आकाराचे 85 ते 90 लाडू होतात. बघा अगदी पटापट लाडू वळले जात आहेत आणि छान असा आकार पण येतोय. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे लाडू तयार करूया. तयार लाडू इथे एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. सगळ्या साहित्याचे मिळून 87 लाडू तयार झालेले आहेत. दुसऱ्या एका ताटामध्ये अजून लाडू शिल्लक आहेत. बघा छान गोलाकार असा आपला लाडू तयार आहे. रंग पण सुरेख आलेला आहे आणि चवीला अगदी कॉफी चॉकलेट इतकाच कडवटपणा लागतो आहे. अजिबात जास्तीचे कडू झालेले नाही आहेत. बघा लाडू अगदी सहज तुटलाय. आतून टेक्स्चर बघा अगदी छान दाणेदार आहे. अजिबातच लाडू पिठूळ झालेला नाही आहे. अशाच पद्धतीने हे मेथीचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.